ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेनंतर सोलापूरकरांना वेध लागते ते सद्गुरू प्रभाकर महाराज यांच्या जयंतीचे. सद्गुरू प्रभाकर महाराज यांची जयंती परवा दिवशीपासून सुरू होणार आहे. यानिमित्त मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, अशी माहिती यावेळी वैद्य यांनी पत्रकार परिषदेत दिली. काय म्हणाले वैद्य पहा आणि सद्गुरू प्रभाकर महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोणते कार्यक्रम आयोजित केले आहेत याबाबत त्यांनी अधिक माहिती प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी मंदिर देवस्थान समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर ट्रस्ट सोलापूरचं मी ट्रस्टी उदय वैद्य. दरवर्षीप्रमाणे महाराजांचा गुलालाचा उत्सव आपल्या सोलापूरमध्ये साजरा होत असतो. याही वर्षी महाराजांचा गुलालाचा उत्सव जो आहे तो दिनांक 2 फेब्रुवारी सोमवारी रात्री 10:45 वाजता मुख्य गुलालाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच दिनांक 3 फेब्रुवारी मंगळवारी दुपारी 12 वाजता सोलापूरच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पी पाटील मॅडम यांच्या हस्ते महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तसेच दिनांक 4 फेब्रुवारी बुधवारी सकाळी 11 वाजता श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांचा रथ व पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम हा पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन होणार आहे. तरी श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिराकडून मी आप सर्व भाविकांना आवाहन करतो की त्यांनी या सोहळ्यामध्ये, पुण्यतिथी उत्सवामध्ये सामील व्हावे. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.